नाही नाही, आम्ही बाहेर कार्यक्रमात.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग.
वालापूर सांगलीला तर धुवा होता
आपणा सर्वांना माहीतच आहे की मराठवाडा आणि
तुम्ही साखर संकुल होते.
तत्सम भागामध्ये आपल्या शेतकरी बांधवांवरती जी काही जो प्रसंग ओढवला या पुरामुळं, आपण सर्वजण जाणता आपली अर्थव्यवस्था, आपल्या या सगळ्या गोष्टी, परंतु खरा अर्थमंत्री हा निसर्ग आहे, पाऊस आहे. हा पाऊसच ठरवत असतो आणि या पावसाचे दूरगामी परिणाम आपल्या सर्वांच्या जीवनावरती होणार आहेत. त्यामुळं या शेतकरी राजाला मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे. आपण सर्वजण शहरात राहतो, सुखवस्तू गोष्टींचा उपभोग घेतो आणि त्याच्यामुळंच असतो आपला शेतकरी राजा. तर आमचा जागृती यात्रा ग्रुप हा गेले 19-20 वर्ष अशा पडित, पददलित किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल अशा सर्व लोकांसाठी काम करतोय. तर त्याचाच आणि त्याच उपक्रमाचा एक कडी सामाजिक सलोखा जपण्यासाठी आम्ही जागृती यात्रा ग्रुप पुणे तर्फे आज रविवारी एक कलेक्शन ड्राईव्ह आयोजित केला आहे आपल्या शेतकरी बांधवांसाठी. तर पुण्यातील माझ्या सर्व मित्रांना विनंती आहे की या पावसामध्ये, या गारठ्यामध्ये उठा, बाहेर या आणि आपल्या शेतकरी बांधवांसाठी मदत करा. फर्ग्युसन कॉलेज रोड, फर्ग्युसनच्या मेन गेटला आम्ही सर्व आमचे मित्र जमलेलो आहोत आणि त्यापैकी काही आमचे मित्र किंवा या कलेक्शन ड्राईव्हसाठी डोनेशन देण्यासाठी आलेल्या मित्रांशी आपण चर्चा करूयात. माझी आपणा सर्वांना विनंती आहे, माझ्या नाटक चित्रपट क्षेत्रातील सर्व मित्रांना विनंती आहे, उठा, या आणि शेतकरी बांधवांना मदत करा. हा, नमस्कार सर, नमस्कार. आपली माहिती सांगा आणि आमच्या पुणेकर वासियांना आवाहन करा, या आणि डोनेशन करा.
सर, मी रवी पाटील, मी प्रॉपर धाराशिव जिल्ह्यातला आहे, उमरगा तालुक्याचा आहे. मराठवाडा आता सध्या आपली हात मागतोय, आपली मदतीचा हात मागतोय. आपण सर्वजण आपण जेवढं शक्य होईल तेवढं आपल्या आपल्या परीनं, दुसऱ्याची अपेक्षा न करता स्वतःहून पुढे येऊन आपण मदत करू आणि आपण मदत केल्यानंतर दुसऱ्या चार मित्राला आपण सांगू की आता सध्या मराठवाड्याच्या आई वडिलांना, बहिणींना फार गरज आहे आपल्या मदतीची. छोटी मोठी मदत आपल्याला करायची आहे. धन्यवाद.
मी डॉक्टर अनुस्मिता निकम. आपल्याला माहिती आहे की मराठवाड्यामध्ये पूरग्रस्त भाग भरपूर आहे आणि सध्या आपण बरेच व्हिडिओज बघितले ज्याच्यामध्ये कळतंय की पूर्ण पूर्ण फ्लड सगळीकडे झालेला आहे, घरामध्ये पाणी घुसलेलं आहे. तर आपण आपल्या परीने जितकी होईल तितकी मदत त्यांना केली पाहिजे, असं जागृती ग्रुपकडनं आवाहन आहे.
नमस्कार, मी नारायण चापके, परभणीचा आहे. मागील काही दिवसापासून आपण पाहतोय की मराठवाड्यामध्ये प्रचंड पाऊस झालेला आहे आणि पावसामुळे पूरग्रस्ती निर्माण झाली आणि पुरामुळे शेतकऱ्यांचं एवढं प्रचंड नुकसान झालेलं आहे की त्यांचं पीक तर वाहून गेलंच आहे, त्यामध्ये शेतीची माती खच वाहून गेलेलं आहे आणि घरांचं सुद्धा प्रचंड नुकसान झालेले आहे, पडझड झालेली आहे. आता सध्याची परिस्थिती त्यांच्याकडे असे मराठवाड्यामध्ये अशी आहे की सध्या त्यांना स्थिर स्थावर होण्याची खूप गरज आहे. त्यासाठी त्यांना आपल्याला अन्नधान्य, जीवनोपयोगी ज्या काही वस्तू आहेत किंवा शालेय साहित्य आहे किंवा ज्या काही समाज उपयोगी आपल्याला त्यांना साहित्य देता येईल, यासाठी आज आम्ही फर्ग्युसन कॉलेज गेट नंबर 2 स्टारबक्सच्या समोर पेप्सी रोडला आम्ही आज जागृती ग्रुपतर्फे कॅम्प आयोजित केलेला आहे. तरी विनंती आहे की आपण सर्वांनी मराठवाड्यातील पूरग्रस्त भागातील आपल्या बांधवांना आपण मदत करावी ही विनंती. धन्यवाद.
नमस्कार, मी शिवकुमार चन्नागिरे, जागृती ग्रुपचा भाग आहे आणि आपण सगळेजण बघतायच न्यूजमध्ये, मीडियामध्ये फुटेज व्हायरल होत आहेत. तर मराठवाडा हा अगोदर दुष्काळग्रस्त भाग आणि आता मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेली आहे की ते जे नुकसान आहे तर ते आपण त्याचं म्हणजे कितीही मदत केली तर ती कमी पडावं एवढं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. वेगवेगळ्या संस्था वेगवेगळ्या माध्यमातून मदत करत आहेत. अनेकांना असं वाटतं की आपली मदत जी आहे खऱ्या गरजूपर्यंत पोहोचली पाहिजे. जागृती ग्रुप एक असा ग्रुप आहे, मागच्या 18-19 वर्षापासून प्रामाणिकपणे जे कार्यकर्ते काम करतायत, जिथं कुठं मदतीची गरज आहे त्यांना काम केलेला अनुभव आहे त्यांना आणि ज्या ठिकाणी गरज आहे तिथपर्यंत त्यांची नेटवर्क चेन आहे. त्या माध्यमातून आपण जी मदत करत आहात छोटी मोठी, आम्ही आज इथं फर्ग्युसन कॉलेजच्या समोर जे स्टॉल लावलेले आहेत त्याच्या मागेही कोल्हापूरच्या वेळेस आपण भरपूर मोठी मदत इथून पाठवून दिली होती. ती सगळं बघून लोक आपल्यावर विश्वास ठेवून आज दिवसभर इथं मदत घेऊन येत आहेत. तुम्ही सुद्धा या उपक्रमामध्ये नाही का आपण छोटी मोठी मदत, कारण मदत ही मदत असते, छोटी द्या मोठी द्या, कारण त्या मदतीचा तुम्ही भाग असणं, त्याच्यातून जो आनंद मिळणार आहे ते समाधान घेणं ते अतिशय गरजेचं असतं. त्यामुळे आज मी आपल्या सगळ्यांना आव्हान करतो की आपण फर्ग्युसन कॉलेजच्या इथे येऊन छोटी मोठी मदत आपण या पूरग्रस्तांसाठी करावी. धन्यवाद.
नमस्कार, मी सचिन कदम, पुणे जागृती ग्रुपचे साधारणपणे 17वं वर्ष आहे आपलं. 5 वर्षापूर्वी आपण सांगली कोल्हापूरला सर्वात मोठा जो कॅम्प झाला होता तो आपल्या ग्रुपचा झाला होता आणि साधारणपणे 32 ट्रक धान्य आपण गोळा करून त्यांना दिलं होतं. यावर्षीसुद्धा जो मराठवाड्यामध्ये जो पूर आलेला आहे, जी पूरग्रस्त परिस्थिती झालेली आहे, तर त्या माझं सर्वांना आव्हान आहे की तुम्ही सर्वांनी जेवढं जमेल त्या पद्धतीने मदत करावी, त्यांना लागणारे अन्नधान्य स्वरूपात तुम्ही मदत करावी ही मी सर्वांना एक विनंती करतो आणि आज कॅम्पला येऊन प्रत्यक्ष सर्वांनी भेट द्यावी ही विनंती. धन्यवाद.
मंडळी, सगळ्या जगाचा पोशिंदा आज शिद्यासाठी वाट पाहतोय, तो त्या लाईनीत आहे. हे फार खेदानी म्हणावं वाटतंय, परंतु आज ही जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीला जर आपण त्यांना मदत केली नाही तर आपण ही शेतकऱ्याची मुलं किंवा या सगळ्या गोष्टीसाठी आपण पात्र राहणार नाही. आजची काळ कठीण आहे शेतकऱ्यासाठी. आपण सर्वजण याल आणि आपल्या परीने मदत कराल यापेक्षा धन्यवाद.